10-15 वर्ष झाली असतील ना तुला मुंबईत राहून? मग थोडंफार मराठी शिकण्याचा प्रयत्न केलाच असशील. म्हणजे 10-15 वर्षांपूर्वी जेव्हा तू मुंबईत आलास आणि माझ्या काकांना पत्ता विचारलास, त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला, तुला कळेल अशा तुझ्या भाषेत बोलण्याचा प्रयत्न केला, इधर जाने का उधर वळने का. त्यांना नव्हतं येत हिंदी, तोडकं मोडकं का होईना पण प्रयत्न मात्र केला. मनात म्हणाले असतील, नवीन आहे इथे, शिकेल हळूहळू. आता त्या गोष्टीलाही एक तप झाला, पण तुझ्याकडून काही प्रयत्न दिसत नाहीत. अगदीच काही साहित्य लिहावं अशी अपेक्षा नाही, अभंग भारूड पाठ करावी असंही काही नाही, पण तोडकं मोडकं मराठी यावं, काही विचारलं तर सांगता यावं, एवढीच काय ती अपेक्षा आहे. कारण तू माझ्या गावी आहेस म्हणून. हं, तुझ्या गावी येऊन मीही बोलेन की तुझी भाषा. ही हिंसा वगैरे खरं तर मलाही आवडत नाहीये, पण हा मुद्दा पुन्हा बोलला जातोय ह्याचं समाधान आहे. म्हणून काय अगदी आजच पूर्ण मराठी यावं असंही काही नाहीये. फक्त शिकण्याची तयारी दाखव, आम्ही तर आहोतच मदत करायला. तेव्हा पत्ता सांगायला केली तशी. जर तुला बसण्याचा पाठ हवा असेल ना तर आमच्यात मिसळून जावं लागेल, पण फक्त ताटावरच समाधान मानायचं असेल तर तुला पाहूनच समजतील ना सगळे, पुन्हा आपल्याकडे घराकडे परतून जाणार. वाद घालायचा नाहीये खरं तर. इथे सगळे सांभाळून घेणारे आहेत आणि कायम सांभाळूनच घेतील. पण जशी मला तुझी भाषा येते तशी जेव्हा तुलाही माझी भाषा येईल ना, तेव्हा वाद संपून खरा संवाद सुरू होईल.